सांगली सिव्हिल हॉस्पिटल रोडवर मोटरसायकलने समोरून धडक देऊन नानासो भीमराव भगत वय 53 यांना गंभीर जखमी केले. या प्रकरणी पवन नानासो भगत वय 25 राहणार कर्नाळ रोड बिसूर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञात मोटरसायकल चालकाविरोधात तक्रार दिली आहे. एक अज्ञात मोटरसायकल चालक याने त्याच्या ताब्यातील मोटरसायकल ही निष्काळजीपणे भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून फिर्यादी यांचे वडील नानासो भगत हे चालवित असलेल्या मोटरसायकल नंबर MH 10 BC 8930 यास सांगली सिव्हिल हॉस्पिटल रोडवर सांगोलकर हार्ट केअर सेंटरसमोर अज्ञात दुचाकी वाहन चालक याने समोरून जोरात धडक देऊन अपघात केला. यामध्ये फिर्यादी यांच्या वडिलांच्या डोक्यास उजव्या बाजूला गंभीर दुखापत झाली असून मोटरसायकलचे अंदाजे 5,000 रुपयांचे नुकसान झाले. तसेच अपघाताची खबर न देता जखमीस औषधोपचाराकरिता दाखल न करता पळून गेला आहे. हा अपघात 25 मे रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी फिर्यादीने धडक देणाऱ्या अज्ञात मोटरसायकल चालकाविरोधात तक्रार दिली असून त्यानुसार सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.